Hello guys, welcome to my channel Seetal dhavse Vlog तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आम्ही कसे दिसतो? आज आम्ही मॅचिंग मॅचिंग केले. तर फ्रेंड्स, आम्ही आता जाणार आहे बाहेर जेवायसाठी. चले हम घर हमारे. तर फ्रेंड्स, आम्ही आता आलो आहे घरी पेटपूजा करून. आणि आता किती वाजले? 8:30. तर व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज जरासं सपोर्ट दाखवा आपल्या लाडक्या बहिणीला.
फॉलो करा, लाईक करा.
इन्स्टावर ज्यानं मला फॉलो नाही केलं, प्लीज इन्स्टावर पण फॉलो करा.
आम्ही मॅचिंग मॅचिंग घातली.
आणि आज आम्ही कसं दिसतो ते सांगा.